तर जय जवान जय किसान. विदर्भातील चांदूरबाजार तालुका ह्या बाजूने एक शेत आहे दादा, आणि ह्या शेतामध्ये बघू शकता तुम्ही, भर शेतामध्ये सोयाबीनच्या झाडाला शेंग नाही आहे म्हटलं एक. आणि कास्तकार म्हणतो का ढोरा वासराला चारा बा हा शेतात. विचार करा देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही हेक्टरी म्हटलं 7 ते 8 हजार रुपये देऊन राहिले आणि आतापर्यंत शेतात 10 ते 20 एकर सोयाबीनचं जे शेत आहे ह्या कास्तकाराचं, मेंढऱ्या म्हणा बकऱ्या म्हणा त्या ढोरं चरून राहिले. हा हा कास्तकाराचा जीव कसा असन, कुठे गेला असन, का कास्तकार मेला की काय, अजून काही मालूम नाही. बघा तुम्ही, विचार करायची गोष्ट आहे का कास्तकार म्हणतो का माझ्या शेतात तुम्ही बकऱ्या चारा ढोरं चारा, कारण माझ्या शेतात सोयाबीनला शेंग नाही आहे. आ आणि तुम्ही म्हणून राहिले का हेक्टरी 6 ते 7 हजार रुपये देतो. देवेंद्र फडणवीस साहेब, विदर्भातील चांदूरबाजार तालुक्यातील ही घटना आहे, बघू शकता तुम्ही. बघा सोयाबीन बघू शकता, भर सोयाबीन मध्ये बकऱ्या चरून राहिलेले आहे. काहून चरून राहिल्या? कास्तकाराचं मन कसं असन त्याला ठाऊक. बोगस बियाणं दिलं तुम्ही, बोगस कंपन्या बियाणं देऊन राहिल्या, इकडे सप्लाय करून राहिले तुम्ही. आ कास्तकारांना काय करावं? कास्तकारांनी 2,500ची 3,000ची एक 20 किलोची 25 किलोची बॅग घेतली. ते तुम्ही विचार करा, ते बॅग 2500 रुपयाची 3,000ची चालली 20 किलोची, तर 1 क्विंटल ते सोयाबीनचं जे बी किती लावून राहिलं? 12,000ची एक बॅग म्हणजे 12,000चं क्विंटलचं सोयाबीन होऊन राहिलं ते. आणि शेतकरी कास्तकार हा जो मार्केटमध्ये घेऊन जातो, मार्केटचा भाव 3,000 रुपये घेता तुम्ही. बघू शकता तुम्ही हे. हा अरे शेतकरी मेला याची काही पर्वा नाही तुम्हाला. पर्वा आहे फक्त तुम्हाला कायची की बस आम्हाला मतदान करा, आम्ही इलेक्शनच्या टायमात काय बोललो होतो ते विसरून जा. अजित पवार साहेब म्हणत होते कर्ज भरा लागते, सोंग करता येत नाही, सोंग कायचं करा पण कर्ज भरा तुम्ही. एकनाथ शिंदे साहेब म्हणत होते आमचं सरकार हे शेतकऱ्याचं आहे, आम्ही बोलतो ते करतो. मग आता हे कराचे दिवस आलेले आहे, बघू शकता तुम्ही, कराचे दिवस आलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे जे बघा, कास्तकार म्हणतो पशु पक्ष्यांचा तर माझा आशीर्वाद लागन मला, ढोरं चारा बकऱ्या चारा त्याचा तरी आशीर्वाद लागन, त्याचा तरी पोट भरन. बघा शेतकरी सारखा दिलदार कोणी आहे का जगात? कोणीच नाही. पालनहार म्हणतात तुम्ही त्याला, पोशिंदा म्हणतो, जगाचा पोशिंदा.
बघू शकता तुम्ही, हे बघा, त्यामध्ये किती मोठ्या मेंढऱ्या आलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. हा दादा, तिकडे किती एकर चारलं तुम्ही अजून वावर?
इकडे चारलं 4 एकर.
हा बघा, अजून ह्या कास्तकाराचं 4 एकर वावर चारलं म्हणजे सांगा किती बोगस बियाणं दिलं असेल तुम्ही कंपनीनं.
2 एकर हे आहे, 4 एकर.
हा, म्हणजे हे बोगस बियाणाचंच वातावरण आहे, बोगस बियाणाचंच होय ना हे. म्हणजे कास्तकाराला लुटणं किती चालू केलं हो देवेंद्र फडणवीस साहेब. तुम्ही म्हणता हे सरकार शेतकऱ्याचं आहे, आम्ही जे बोलतो ते करतो. हा, मग शेतकऱ्याच्या वावरात बोगस बियाणं कसं येऊन राहिलं? पैसे तर पुरेच घेता तुम्ही. 12,000चं क्विंटलचं बियाणं टाकलं म्हटलं वावरात त्यानं. हा, खर्च दुनियाभराचा लागून राहिला. तुम्ही विचार करा जोगती गोष्ट आहे. तुम्ही बघू शकता बाजूला माझ्या सोयाबीनीत मेंढऱ्या म्हणा बकऱ्या म्हणा चरून राहिल्या. हा, विचार करा जोगती गोष्ट, किती नालायक सरकार असायला पाहिजे हे. हा, हेक्टरी किती भेटून राहिले पैसे माहिती आहे दादा?
2000.
8,000 रुपये हेक्टरी.
8,000 कुठं भेटले बाबा?
हेक्टरी हेक्टरी म्हणजे 2.5-3 एकर होत असते हेक्टरी मध्ये.
मला 3 एकराला फक्त 5,695 झाले वसूल फक्त, म्हणजे मान्य.
म्हणजे किती किती झाले? 3,000.
5,695 रुपये.
फवारे किती झाले त्याच्यात?
फवारे झाली 4.
कितीचे झाले ते फवारे?
ते फवारे आता पकड ना 3,000 एक फवारा मजुरी सहित.
15,000 फवारे होऊन राहिले. बघा, 15,000चे फवारे झाले त्या सोयाबीनले. आणि हाती किती देऊन राहिले आता ते?
3, 3.25 एकरावर काय दिले ते 5,609 रुपये.
5,609 रुपये देऊन राहिले. कायले देता ते? थेट होऊन द्या, काही गरज नाही.
शून्य शून्य बाबा. पिवळी कलर समज पडते म्हणा तुमच्या.
हा, काही गरज नाही. अरे देवा नारायणा, हे दिसून राहिलं का जे सोयाबीन आहे, हे जे सोयाबीन दाखवतो तुम्हाला मी, हे बकऱ्या ढोरं खाऊन राहिले. हे जे दिसून राहिले ना तुम्हाला, हे जे सोयाबीन, जेव्हा त्यानं ते बी पेरलं होतं वावरात, आ कोणा कोणाला दुबार पेरणी करायची, दुबार पेरणी केली कोणा कोणा केली नाही काय? भरपूर लोकांनी केली. आणि आपल्या विदर्भातले लोक जास्त करून आत्महत्या करून राहिले,
विदर्भातले.
फाशी घेऊन राहिले.
आत्महत्याची परिस्थिती
हा, यायला असं वाटते का शेतकरी हा मेला पाहिजे. त्याला माहिती आहे ना का दुसरा शेतकरी तयार होते म्हणून. हा, अरे तुमच्या येणं म्हटलं भाव नाही भेटून आला मालाले, तर शेतकऱ्याचे पोरं शेती करून राहिले नाही, कंपनी चालले. बाप म्हणतो पोट्ट्याले, पोट्ट्या काही बरं नाही इथं, तू कंपनीत जा, 10 ते 15 हजार कर कमाव, ते लग्न तरी होईन.
लग्न नाही उराले पोरं लग्नाचे आहे.
लग्न नाही होऊन राहिले. हा, काय करणार? बेरोजगारी एवढी वाढली मुख्यमंत्री साहेब.
बघू शकता तुम्ही, मी एका शेतामध्ये आलेलो आहे. मी बघितल्याबरोबर मला खूप वाईट वाटलं, कारण मी एक शेतकरी आहे, शेतकरी पुत्र आहे. या शेतकऱ्याने किती स्वप्न पाहिले असन, काही करावं काय नाही, बायकोचं सोनं गहाण ठेवलं असन यानं, दुसऱ्या जवळून कर्ज काढलं असन, सरकारचं जर कर्जच काढलं तर गावातल्या जवळून कर्ज काढलं असन त्यानं. आता पा, त्या ज्याच्या जवळून कर्ज घेतलं असन त्याचं व्याज वाढूनच राहिलं. पण लक्षात ठेवा का त्याचं भरू शकणार का तो कर्ज? नाही भरू शकणार दादा. आणि सरकार म्हणतो की आम्ही देऊन राहिलो, आम्ही देऊन राहिलो, कसं काही कसं तरी देऊन राहिलो, म्हणजे देऊन राहिलो, उपकाराला देऊन राहिले काय? हे माय म्हणणं आहे. अगोदर लुटलं ना आम्हाला. अरे 2007 मध्ये सोयाबीन 3000 होतं, 2025 मध्ये 3000च आहे. नालायक सरकार आहे तुम्ही, तुम्हाला समजून राहिलं काय? 2007 मध्ये 3000 सोयाबीन होतं, आता 2025 मध्ये पण 3000 आहे. अरे ज्या वेळेस 2024 मध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा भाव माहिती किती होता? मी स्वतः तूर विकली 6000. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात किती राहत असते तुरीले भाव? हा, तुरीले भाव किती राहत असते?
7,000, 7,500.
मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात तुरीले भाव होता 12 ते 13,000 रुपये.
7-8 हजारच राहू झाला.
आता किती आहे? 6-6,500 रुपये भाव आहे.
बास आहे.
बरोबर नाही काय? तुमच्या घरी पण शेत आहे ना, तुम्ही कास्तकार आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना कसं पीक करा लागून राहिलं, काय करू राहिलं, काही पिकलं सोयाबीन का बस?
काही पुरून आलो जमीन होऊन.
एकरी दोन होते का एक होते काही सांगता नाही. भरोसा नाही, आशा नाही.
काही आशा नाही आहे ना, मग काहीचीच आशा नाही आहे तुम्ही म्हणून.
सोंगाची आशा नाही आहे. हे काय याच्यात चारून आलो आम्ही एवढा काय.
हा, बघू शकता तुम्ही बघा. हा, अरे ह्या माणसानं कोणाजवळून जवळून पैसे आणले असेल तुम्ही, हा त्याचे ते पैसे द्या लागल ना.
हो. कर्ज बाजार थकीत आहे, बँकेला फोन करून राहिले.
हा, तुम्हाला सरकार तर पैसे देत नाही, एवढं देऊ शकते का जे पाहिजे ते?
नाही, बँकेला 10 वेळा फोन करून राहिले घरी.
हा,
कर्ज भरा, कर्ज भरा, आहेच नाही खिशात म्हटलं तर कुठचे भरा.
कर्ज भरा. मग मी तेच माझ्याच म्हणणं ते आहे का सरकारने हेक्टरी किती द्यायला पाहिजे होतं?
10 वेळा फोन.
50 ते 60 हजार रुपये द्यायला पाहिजे होता,
50,000 रुपये तर द्यायला पाहिजे.
आहे नाही काय?
हा,
हेक्टरी 50 ते 60 हजार रुपये द्यायला पाहिजे होता, पण हा माणूस 6 ते 7 हजार रुपये देऊन राहिला. 7,000 काय होऊन राहिलं?
काय होते हो
काहीच नाही होऊन राहिलं,
हा,
7,000?
काहीच नाही होऊन राहिलं,
दिवाळीचा किराणात नाही होत.
दिवाळीचा किराणा होत नाही हो.
काहीच नाही होत,
150 रुपये किलो तेल झालं,
पोट्ट म्हणत असन बाबा मला या वर्षी चांगला गाडी घेऊन द्यायचा, कपडे घेऊन द्यायचा, हा
दिवसही नाही होत,
काही देऊ नाही शकत.
काही नाही होत, कपडे नाही होत, काहीच नाही होत,
काही देऊ शकत नाही. बायकोचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करू शकत नाही.
काहीच नाही होत.
अरे आपल्या जे बाया जो शेतकरी आहे त्याच्या ढुंगणाची चड्डी म्हटलं फाटली आहे, बन्यान फाटले ते बदलू शकत नाही तो आता, कारण तो देणाराचे दिन किती, कारण त्याचं व्याज चालून राहिलं, तो मुद्दल भरू नाही शकत, व्याजही देऊ शकत नाही.
आहेच ना. तुका मरण काय तो
हा, देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या विदर्भात तुम्ही या, कारण तुम्ही विदर्भातले आहात असं नाही, तुम्ही विदर्भातले मुख्यमंत्री असताना तुमच्या विदर्भात फाशी का घेत आहे शेतकरी, आत्महत्या का करत आहे, ते मला ते विचारायचं आहे तुम्हाला.
कशा
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, लोकांपर्यंत गेला पाहिजे, महाराष्ट्रातल्या एकूण एक कानी कोपऱ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. कारण हक्काचा आवाज आहे आपल्या शेतकऱ्याचा. कारण आपण विदर्भातले शेतकरी आहेच आहे, पण मराठवाड्यातला शेतकरी पण मरून राहिला फाशी घेऊन. आणि विदर्भात तर जास्त करून आत्महत्या आहे, दररोज आत्महत्या होऊन राहिली, दररोज आत्महत्या होऊन राहिली, पण तुमच्या कागदीपत्रावर आत्महत्या तेवढी दाखवत नाही. हा, हे माझं मत आहे, दुसरं काहीच नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हेलिकॉप्टरवरून दौरा करता, हेलिकॉप्टरवरून पाहणी करता. हा, तुम्हाला झोपाले जो बेड आहे तो 50 लाखाचा बेड आहे. हा, 50 लाखाचा बेड आहे. हेलिकॉप्टर, करोडाच्या हेलिकॉप्टरवरून तुम्ही पाहणी करता आणि तुमच्या बुटकाचा सोन्याचे आहे काय, म्हणून येत नाही का तुम्ही धुऱ्यावर शेतकऱ्याच्या? अरे लाजा वाटू द्या रे, शेतकऱ्याच्या धुरावर या रे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या धुरावर येत नाही तोपर्यंत तुम्हाला शेतकऱ्याबद्दलच्या ज्या भावना आहे ते समजणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही तुम्हाला खुर्चीवर बसवलं तर आमची एवढी औकात आहे का तुम्हाला खुर्चीवर लातून लात मारा जोगती आम्ही पाळू शकतो तुम्हाला. पण प्रश्न हा पडतो का संविधानिक कायद्यानं तुम्ही बसलेले आहात, त्याची आम्ही इज्जत करतो. त्या कारणामुळं देवेंद्र फडणवीस साहेब, हात जोडून विनंती करतो मी तुम्हाला का शेतकऱ्याच्याकडे पहा, 5 ते 6 हजार रुपयानं होत नाही, लवकरात लवकर कर्जमाफी करा, मालाले भाव द्या. कारण की मालाले भाव भेटला ना तर तुमच्यापाशी भीक मागायला येत नाही म्हटलं शेतकरी, कारण तुमच्या बापाचं कर्ज फेडते म्हटलं, एवढी अवकात आहे शेतकऱ्याची. बरोबर आहे का हो? मालाले भाव पाहिजे फक्त.
हा, मालाला भाव पाहिजे, कर्ज
मालाले भाव असला ना तुम्ही त्याच्या बापाचे कर्ज फेडता, एवढी अवकात आहे तुमची.
कर्ज
कारण कास्तकार म्हणा, शेतकरी म्हणा, हा असा आहे, कोणाचं घर शेतकरी हा कोणाकोणाचे घर पालते हो?
सगळे जे मजूर,
मजुराचे घर पालते,
मजूर आमच्या भरोश्यावर,
सर्व्हिसवाला, नोकरीवाला, शहरातला
सर्व्हिसवाला, दुकानं, सगळ्या गोष्टी लोकांची शेतकरी पालते ना.
शहर
मजूर शेतकऱ्याच्या भरोश्यावरच जगते हे गावातला मजूर.
हा, मग सांगा, शेतकरी मेला, शेतकऱ्याने शेती सोडून दिली, मजूर हा रस्त्यावर येईल नाही काय?
शेतकऱ्याच्या भरोशावर रस्त्यावरच येणार.
रस्त्यावर कामही नाही आहे मग.
मग एक सांगा तुम्ही, पालनहार हा शेतकरी आहे आणि शेतकरीचं मरण होऊन राहिलं.
हा,
हा, शेतकऱ्याचं मरण होऊन राहिलं. कृषी केंद्रावाला म्हणा, कीटकनाशकची दुकान आहे तिथं, तिथं अजून तुमचं पैसे उधारी असन.
उधारी आहेच ना बाबा, कायच्या भरोसा.
हा, देणं झाल्या काय?
नाही नाही नाही,
देणं झाल्या काय? नाही झाल्या.
20-20 हजार रुपये झाले उरावर आता
पा, 20-20 हजार रुपये उधारावर झाले एका 3 महिन्याच्या सीझनचे, हा सोयाबीनचे म्हटलं फवाराचे.
सोयाबीनचे.
हा, अजून तर पीक याचंच आहे, दुसरं टाकायचंच आहे,
ठीक आहे, बी नाही आहे पहिला मध्ये.
अजून तूर राहिली, तिले फवारे राहिले.
अजून तूर राहिलीच, तिला फवारे राहिले, काही गॅरंटी नाही आहे का येईन म्हणून तूरही.
नाही नाही,
एखादा दवा आला ना गेली झाली ते स्वाहा. मग विचार करा ती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब, शेतकऱ्याचं जीवन मरण होऊन राहिलं. आता गरज आहे तुमची तेले, आता गरज आहे म्हणून हात पसरवतो, भीक मागतो तुमच्या समोर का शेतकऱ्याच्या तोंडाचीकडे पा, त्याचे तोंड असे माऊसले आहे, हसून चेहरा दिसत नाही, मनात एवढं दुःख आहे सांगू शकत नाही.
हा, माय म्हणणं एकच आहे देवेंद्र फडणवीस साहेब, हेलिकॉप्टरनं केल्यापेक्षा दौरा धुऱ्यावर आहे शेतकऱ्याच्या, तेव्हा माहीत पडन तुम्हाला का शेतकरी काय आहे आणि काय नाही, कसा करून राहिला. समजलं?